आज YaraMila कॉम्प्लेक्समुळे माझे 65 टनावरून 83 टन, शेवटी 105 टन, गेल्या वर्षी तर 105 टनाचं मला ऊसाला एकरी उत्पादन YaraMila कॉम्प्लेक्समुळं मिळालं. हे सगळं शक्य हे YaraMila Complex वापरल्यामुळं आणि उत्पन्नात वाढ झाली. उत्पन्नात वाढ झाल्यामुळे माझी आर्थिक परिस्थिती सुधारली आणि माझं स्वतःचं मेडिकल आहे पंढरपुरी. मेडिकल बघत बघत मी आठवड्यातून एकदा शेतीला वेळ देतो रविवारी सुट्टी असताना. आणि ही वाढ झाल्यामुळं माझ्या आता 2 मुली MBBSला आहेत, तर MBBSची फी भरणं नुसतं फक्त मेडिकलच्या उत्पन्नावर शक्य नाही. मग मला ऊसाच्या उत्पन्नातून हे शक्य झालं. नमस्कार, मी शहाजी आगतराव बागल, मुक्काम पोस्ट गादेगाव, तालुका पंढरपूर. माझ्याकडे 10 एकर क्षेत्र आहे. 2005पासून गेली 20 वर्षे मी शेती करतो. पहिले 5-7 वर्षे मला 60 ते 65 टन ॲव्हरेज एकरी ऊसाचं मिळायचं. नंतर 2014 साली नामदेव साहेबांशी माझी ओळख झाली. त्यांनी मला YaraMila Complex या खताची माहिती दिली. पण मी पूर्ण क्षेत्रावर न वापरता सुरुवातीला एका एकरावर YaraMila Complex वापरलं. मी एका एकरावर वापरलं तर मला बदल जाणवला. ज्याला वापरलं होतं त्याच्यात उत्पादनात वाढ झाली आणि पारंपरिक पद्धतीने घेतलं त्याला 60 ते 65 टनच पडलं ॲव्हरेज, आणि जिथं YaraMila Complex वापरलं होतं तिथं 83 टनाचं ॲव्हरेज पडलं. नंतर मी नामदेव साहेबांशी संपर्क करून मी त्यांना सांगितले की मला सगळ्या क्षेत्रावर YaraMila Complex हे खत वापरायचं आहे. मग नंतर 2017 सालापासून मी सगळ्या क्षेत्रावर YaraMila Complex वापरण्यास सुरुवात केली. तर YaraMila कॉम्प्लेक्सचा हा फरक जाणवला की ऊसाची काळोखी, फुटव्यांची संख्या, पेऱ्याची जाडी, कांडीतलं अंतर हे सगळं आता एकदम व्यवस्थित म्हणजे चांगलं जोमदार आलं आणि त्यामुळे माझ्या उत्पन्नात वाढ झाली. 2017पासून माझं 100+ ॲव्हरेज असतं. शेतकऱ्यांना माझे सांगणे एकच आहे की धाडस करून YaraMila कॉम्प्लेक्सचा वापर आपल्या शेतीमध्ये करा, कारण हे महाग जरी असलं तरी रिझल्ट एकदम टॉप आहेत. आणि वापरताना सुरुवातीला एका एकावर वापरून स्वतः अनुभव घ्या आणि तुम्ही पूर्ण क्षेत्रावर वापरणार ही जी मी गॅरंटी देतो तुम्हाला. मी सुद्धा तसंच केलं, सुरुवातीला एक एकरा वापरला आणि पुन्हा पूर्ण क्षेत्रावर YaraMila Complex वापर केला तरी उत्पन्नात 100% वाढ होते. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे वापरावं आणि आपली आर्थिक उन्नती साधावी एवढंच मी सांगू शकतो. Thank you Yara.